नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे की इथून पुढे नवीन कांद्याचा आणि जुन्या कांद्याचा बाजारभाव काय राहतील, नवीन कांद्याची काय स्थिती आहे, नवीन कांद्याचा आवक किती होऊ शकते आणि जुन्या कांद्याचं काय स्थिती आहे, जुन्या कांद्याची साठवण किती आहे ते जाणून घ्यायचं आणि निर्यात संदर्भात काय माहिती आहे ते पण जाणून घ्यायचं आहे. निर्यातबद्दल महत्त्वाचं एक हे आलेलं आहे, बांगलादेशमध्ये कांदा किती शिल्लक आहे आणि कधीपर्यंत कांदा निर्यात होऊ शकतात या संदर्भात पण हा व्हिडिओ आहे. आणि श्रीलंकेमध्ये निर्यात अजून किती दिवस आणि केव्हा होऊ शकते हा पण व्हिडिओ याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ शेवट पण बघा आणि व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला आणि माहितीशीर वाटला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण नवीन कांद्याची स्थिती जाणून घेऊया. नोव्हेंबर महिन्यामध्ये नवीन कांदा जो आहे कमी प्रमाणात येणार आहे, त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाहीये. नवीन कांद्यात एकंदरीत जो काही नवीन कांदा साठवण आहे, आवक आहे जवळजवळ 20 ते 25% ही राहणार आहे. त्यावरती नवीन कांद्याचा आवक वाढणार नाहीये हे लक्षात घ्या. फक्त जुना कांदा या 1 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान होणार आहे हे आपण सांगितलेलं आहे. परंतु एकंदरीत 15 तारखेच्या नंतर बाजारभाव तुम्हाला चांगले वाढीत बघणार आहे, कारण की सगळे 15 तारखेनंतर जे काही महत्त्वाचे अपडेट आहे ते आहेत, त्यामुळे निर्यात संदर्भात माहिती आहे, या सर्व गोष्टी 15 तारखेनंतर होणारच आहे. आणि जसं आता तुम्ही पाहिला की हळूहळू कांद्याचं जे काही प्रमाण आहे सड्याचं, जुन्या कांद्याचा, ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि काही मागील 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची प्रत्येक मार्केटमध्ये आवक झालेली आहे. MP मध्ये मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे, परंतु काही 1-2 दिवसामध्ये थोडा थोडा प्रमाण जो आहे ते कमी होत चाललेला आहे. हा जो प्रकार आहे 15 तारखेपर्यंत असाच होणार आहे आणि मार्केट चढ उतार आपल्याला बघायला भेटणार आहे. कारण की एकंदरीत बाजारभावामध्ये पाहिला असता आवक ही एक दिवस भरपूर होते, एक दिवस कमी होत आहे, अशा प्रकारे आवक आपल्याला दिसत आहे. त्यामुळे बाजारभाव काही मार्केटमध्ये 1-2 रुपये वाढत आहे, काही मार्केटमध्ये 1-2 रुपये कमी होत आहे. ही स्थिती प्रत्येक मार्केटमध्ये आहे. परंतु एकंदरीत चांगल्या कांद्याची अगर बघितलं तर म्हणजे सोलापूर मार्केटमध्ये आत्ताही जो सुपर कांदा आहे म्हणजे कलरचा कांदा आहे ते 18 रुपयापासून ते 22-23 रुपयापर्यंत विक्री होत आहे. ही परिस्थिती प्रत्येक मार्केटमध्ये असू शकतात असं नाहीये, काही मार्केटमध्ये 1-2 रुपये कमी आहे, परंतु सोलापूर मार्केटमध्ये चांगला कांदा म्हणजे पूर्णपणे कलर कांदा जो आहे विदाऊट डॅमेज तो कांदा 18 रुपयापासून ते 22 रुपयापेक्षाही जास्त विक्री होत आहे. ठीक आहे, तर ही सध्या परिस्थिती आहे जुन्या कांद्याची. आणि जुना कांदा साठवण हळूहळू कमी होत आहे आणि एकंदरीत 15 तारखेनंतर जी काही आवक आहे ती स्टेबल राहू शकते. म्हणजे आता जे काही बाजार आवक आहे आज 200 गाडी प्लस, तर उद्या 150 गाडी खाली, म्हणजे अशा प्रकारे आवक होत आहे. तर हे जो काही प्रकार आहे 15 ते 20 तारखेनंतर जो काही प्रमाण आहे ते कमी होत राहणार आहे. म्हणजे लेवलमध्ये आवक राहणार आहे. मार्केट जो आहे लेवलपेक्षाही हळूहळू वाढत जाणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे बाजारभाव वाढायचे कारणे अनेक आहेत. त्यापैकी शेतकरी मित्रांनो, आता हळूहळू जुना नवीन कांदा जो आहे, आता MP मध्ये तर नवीन कांदाची लागवड नाही आहे, म्हणजे नाहीपेक्षा नाहीच आहे. MP मध्ये नवीन कांद्याची लागवड होत नाहीये, परंतु राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये आणि परत महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये या भागामध्ये नवीन कांद्याची लागवड आहे. आता हळूहळू आपण खालून वरती येऊया. म्हणजे तेलंगणाचा नवीन कांदा पूर्णपणे गेलेला आहे, म्हणजे तिथे नाहीच कांदा आहे. कर्नाटकमध्ये पहिला टप्पा पूर्ण गेला होता, पण दुसरा टप्पा जो कांदा आहे तो आहे आणि तो काही दिवस अजून कांद्याची आवक राहू शकते, परंतु डिसेंबरच्या जवळजवळ ही आवक पूर्णतः संपणार आहे, हे लक्षात घ्या. पूर्णतः संपणार म्हणजे 80-90% जो आवक आहे ती कमी होऊ शकते. आणि विशेष म्हणजे बघा, अलवरचा जो कांदा आहे तो डिसेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत राहू शकते. तिथे नंतर जी अलवरचा कांदा आहे तोही संपण्याच्या मार्गावर आहे, तिथे पण मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. गुजरातमध्ये सुद्धा ही स्थिती आहे, मोठ्या पावसामुळे नवीन कांद्याचं मोठं नुकसान आहे. तिथेही जो काही नवीन कांदा आहे तिथेही भरपूर प्रमाणात टक्केवारी कमी झालेली आहे. आणि महाराष्ट्राचा विचार केला असता महाराष्ट्रामध्ये खूप मोठा नुकसान नवीन कांद्याचं आहे. आणि एकंदरीत पाहिला असता नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, डिसेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये थोडीफार आवक होऊ शकते, परंतु त्याच्या आधी आवक मोठ्या प्रमाणात कमी राहणार आहे. त्यामुळे बाजारभाव स्टेबल राहतील, बाजारभाव इथून पुढे घसरणार नाही. घसरू शकते तर 1 ते 2 रुपये, परंतु बाजारभावामध्ये वाढ होऊ शकते. ठीक आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि आला हा शब्द हे निर्यातीचा प्रश्न या आठवड्यामध्ये म्हणजे 10 तारखेनंतर 1-2 गोष्टी तर आपल्याला गुड न्यूज येणारच आहे. आता बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात जो कांदा आहे ते महागलेला आहे. आपण मागच्या आठवड्यामध्ये सांगितलं होतं 5 ते 10% कांदा तिथे शिल्लक राहिलेला होता, तोही कांदा आता संपण्याच्या मार्गावर आहे. आज उद्या फक्त डेडलाईन येण्याची बाकी आहे. म्हणजे एकंदरीत या महिन्याअखेरपर्यंत थोडेफार का होईना कांदा 100% बांगलादेशला निर्यात होण्याचे चान्सेस भरपूर आहे. आणि जे तिथे काही मीडियम साईज गोलटा गोटी आहे तो कांदा 100% पेक्षाही जास्त गेलेला आहे, म्हणजे भारतीय रुपयाने जवळजवळ 75 रुपयापर्यंत दर गेलेला आहे. ही परिस्थिती सध्या बांगलादेशमध्ये आहे. आणि एकंदरीत यावर्षी नेपाळला चांगली निर्यात झालेली आहे कांद्याची. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, मागील जे काही 15 दिवसामध्ये श्रीलंकेमध्ये, महाराष्ट्रामध्ये, परत दक्षिण भागामध्ये पाऊस पडलेला होता, त्यामुळे श्रीलंकेमध्ये मोठा नुकसान झालेला आहे. यावर्षी नवीन कांद्याचं उत्पादन श्रीलंकेने घेण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या कांद्याला आयातीवर कर जो आहे ते लादण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथे कांदा जो आहे ते पूर्णतः संपण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे श्रीलंका 15 तारखेनंतर जो कांद्याचं आयात आहे ते करणार आहे, त्यामुळे 15 तारखेनंतर बाजारभाव परत एकदा सुधारण्याची शक्यता आहे. आणि परत मलेशियामध्येही सुद्धा बाजारभाव वाढण्याचे संकेत आहे, तिथेही मोठ्या प्रमाणात निर्यात होणार आहे. आणि यावर्षी जो आता हळूहळू बघितला असता प्रत्येक आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्याची मागणी वाढलेली आहे. अरब कंट्रीमध्ये सुद्धा मागील आठवड्यापासून कांद्याचे जे काही बाजारभाव आहे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे, त्यामुळे निर्यात इथून पुढे जास्त होऊ शकते आणि बाजारभाव सुद्धाही इथून पुढे वाढू शकते. आणि मी सांगितलं मागच्या 20 तारखेपासून आपण सांगत आहे की नोव्हेंबर 15 तारखेनंतर बाजारभाव एकंदरीत सुधारणा नक्की होणार आहे. म्हणजे 15 ते 20 तारखेनंतर एकंदरीत बाजारभाव सुधारणा नक्की होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची कांदा जो आहे आता कशा प्रकारे विक्री करायचा, तर तुम्ही रोजच्या रोज जे काही बाजारभावाची अपडेट बघा आणि तुमच्या स्वबुद्धीने कांदा विक्री करा. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपल्या मार्गदर्शनाखाली कांदा विक्री खरेदी करायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या बटनवर जॉईन व्हा आणि त्यांच्यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. कांदा कधी विक्री करायचा आणि कसे विक्री करायचा आणि कोणाकडे विक्री करायचा, या सर्व गोष्टी माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आपली माहिती योग्य वाटते त्यांनी नक्की जॉईन व्हा. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये चांगले बाजारभाव राहतील अशी आशा करतो आणि हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.